दिवस होता. नाही नाही माघारीचा शेवटचा टाइम तीन वाजता आता संपलेला आहे आणि ज्याप्रमाणे पक्षाने आम्हाला आदेश दिला होता त्याप्रमाणे आम्ही नगराध्यक्षता माघारीसाठी या ठिकाणी आलो होतो, परंतु शिवसेनेने आम्हाला धनुष्यबाणाने किंवा मधुकर काजळ्यांनी जे पहिल्यापासून आम्हाला फसवत आले, ते आतापर्यंत फसवत आले, शेवटच्या क्षणाला आम्हाला सांगितलं तुम्ही नगरपालिका, आम्ही पण नगरपालिकेतून निवडणूक व्हा, म्हणजे जनतेची नुसती फसवणूक करायची. आणि आज आम्ही अधिकृत कमळाच्या नगराध्यक्षाचा उमेदवार ॲडव्होकेट कीर्ती परदेशी तिला उभं केलेलं आहे आणि आता सरळ सरळ आम्ही आमच्या कमळ या चिन्हावर इलेक्शन लढणार.